Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल पेठ वडगाव येथे आनंद उत्सव साजरा. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्याने पेठ वडगाव नगरपालिका चौक येथे हातकणंगले तालुका व वडगाव भाजपच्या वतीने फटाक्यांची आतषबाजी करत बुंदी वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी हातकणंगले तालुका भाजप अध्यक्ष अमरसिंह पाटील, भाजपा अल्पसंख्याक मोर्चा जिल्हाध्यक्ष तय्यब कुरेशी, वडगाव शहर अध्यक्ष जगन्नाथ माने, ज्येष्ठ नेते विजूभाई शहा, तालुका उपाध्यक्ष धनंजय गोंदकर, महिला मोर्चा जिल्हा उपाध्यक्षा सुरेखा सूर्यवंशी, सुप्रिया पाटील, अल्पसंख्याक महिला मोर्चा तालुका अध्यक्ष बानू नदाफ, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष विश्वास माने, अल्पसंख्याक मोर्चा तालुका अध्यक्ष सलीम मुल्लानी, संतोष ताईंगडे, सागर भोसले, डॉक्टर अभय यादव, राजेंद्र जाधव, प्रज्योत शहा, राजू बुरुड, दिनेश सनगर, राजू मिठारी, रघुनाथ पिसे, विकास कांबळे, युवा मोर्चा अध्यक्ष पियुष शहा, रणजित पाटील, संजय पाटील, विशाल दोरकर, सुनील लाड, निलेश कांबळे, अजय मोरे, विशाल सनगर, संजय पवार, जगदीश महामदार आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.